रोड इथल्या गोरेवाडी परिसरात दोन मार्चच्या मध्यरात्रीला दूध व्यवसाय करणारे विनोद अनंत गायकवाड व पंचेचाळीस वर्ष राहणार महेश्वर अपार्टमेंट फ्लॅट नंबर बारा गोरेवाडी यांच्या तक्रारीवरून त्यांच्या मालकीच्या असलेल्या चारचाकी झायलो गाडी नंबर एम एच पंधरा डी सी सहासष्ट सत्त्याण्णव व टाटा छोटा हत्ती क्रमांक एम एच पंधरा जे सी शहात्तर पासष्ट या दोन्ही वाहनांची काही समाजकंटक टवाळखोरांकडून तोडफोड करून परिसरात दहशत पसरवण्याचं काम काही मद्यपीन होत असल्यानं परिसरात दहशत माजवण्याचं काम काही गुंड प्रवृत्तीचे लोक करीत असल्यानं पोलिसांनी त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी संतप्त प्रतिक्रिया तक्रारदार विनोद गायकवाड यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केली मी विनोद गायकवाड रात्री काल रात्री माझ्या दोन गाड्यांचं नुकसान केलं काही अज्ञात व्यक्तींनी स्थानिक बसतात एक जायलो गाडी आहे तिच्यावर तलवारीने वार केली कैत्यांनी वार केलेली आहे आणि एक गाडी छोटा हत्ती आहे तिच्यावरती दगड मारलेलं आहे एक आल्टो आहे आल्टोवरती दगड टाकलेलं आहे त्यांनी आणि असं त्यांची दहशत अशीच वारा चालू आहे तर त्यांना कोणी बोललं तरी ते डायरेक्ट कोयते काढतात काही बोललो तरी पोलिसां इकडं दहशत नसल्यामुळं ना त्यांचा एकदम फावलेलं आहे तर कृपा करून पोलिसांनी यांच्यावर कडक कारवाई करावी रात्रीची गस्त घालवावी आणि नाही केलं तर अन्यथा आम्ही सर्व महिला मंडळ घेऊन पोलीस आयुक्तावर जाऊन उपोषणाला बसू किंवा निदर्शनं करू एवढं कृपा करून सगळ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावा माझ्या मुलाच्या गाड्यांची तोडफोड केली रात्री इड्या सगळ्या आमच्या जिन्यामध्ये बिल्डिंग खाली अखेर मुलं बसता दारू प्या आल्या गेल्याला तकलीफ द्याता तरी आम्ही काही म्हणती नाही त्यांचा आमचा काही संबंध नाही हिडले बिल्डिंगचा एक मुलगा आहे आणि त्या बाहेरचे मुलं आहे त्यानी रात्री माझ्या घराला येईल दुकानाला दोन गाड्या माझ्या पडल्या मी एकटी माताना माणूस दुकानात बसते माझ्या मुलाच्या काही केसाला धाका लावल्या तर मी पाट मध्ये मी काय करीन हा तिढे येऊनच मी जीव देईन हा माझा एकच मुलगा आहे बर मी हात जुडून निन ते करून सांगते माझा एक मुलगा वारलेला आहे आमचं जीवन सगळं मतार पण माझ्या मुलाच्या जीवावरील या टवाळखोरांवर त्वरित नाशिक रोड पोलिसांनी कठोर कारवाई करावी तसंच गोरेवाडी परिसरात स्थानिक पोलीस चौकी देऊन रात्रीची गस्त पोलिसांनी वाढवावी जेणेकरून या टवाळखोरांना पोलिसांचा वचक राहील अशी भावना स्थानिक नागरिकांनी तसंच सामाजिक कार्यकर्ते किरण लोखंडे यांनी व्यक्त केली आज गोरेवाडी परिसरातील एक व्यावसायिक म्हणून जे गोरेवाडीमध्ये आहेत असे विनोदजी गायकवाड यांचा दुधाचा व्यवसाय आहे आणि गोरेवाडीमध्ये काल रात्री अतिशय निंदनीय अशी घटना घडली की हा छोटा व्यावसायिक असताना यांच्या व्यवसायासाठी असणाऱ्या गाड्यांवरती रात्री अज्ञात तरुणांनी किंवा गुंडांनी हल्ला केला रात्रीचा अंधाराचा अंधाराची वेळ साधत त्या ठिकाणी त्यांच्या असलेल्या व्यवसायाच्यासाठी वापरण्यात आलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या आहे। गाड्यांच्या काचा फोडून गाड्यांवरती काही शस्त्रांनी वार करून त्या गाड्या फोडण्यात आल्या तर या गा या घटनेचा संपूर्ण गोरेवाडी परिसराच्या वतीनं आम्ही निषेध नोंदवतो परंतु झालेल्या प्रकाराची दखल नाशिक रोड पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो कारण अशी गुन्हे जर सातत्याने घडत राहिले तर निश्चितच गुंडगारीला गुंडगिरीला आळा बसणार नाही आणि वाईट घटनेला प्रोत्साहन दिल्यासारखं होईल म्हणून आम्ही समस्त नागरिकांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला विनंती करतो की या घटनेतील जे के जे जे गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांवरती निश्चितच कारवाई झाली पाहिजे कारण गोरेवाडी परिसर हा एकेकाळी सेन्सिटिव्ह भाग म्हणून पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे परंतु गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये या गोरेवाडी परिसरामध्ये अतिशय चांगली सुव्यवस्था निंदा आ, नालस्ती होईल असे काही प्रकार घडत नाही किंवा अनुचित प्रकार घडत नाही आणि आता कुठेतरी ती सुरुवात झालेली आहे गेली एक दोन महिन्यांपासून असे छोटे मोठे छोट्या मोठ्या कारवाया गुंडांकडनं होत राहतात तरी पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतो की गोरेवाडी हा परिसर अतिशय नाशिक जिल्ह्यातील जुना आणि सर्वसामान्यांचा परिसर असून या ठिकाणी कायदा सुव्यवस्थ व्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने सी सी टी व्ही कॅमेरेज भासवावे किंवा पोलिस त्यांची या ठिकाणी निर्मिती करावी पोलिसांची गस्त वाढवावी जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही अशी आम्ही प्र पोलीस प्रशासनाला विनंती करतो मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड